नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Shakha Bhai यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण परत एकदा आपल्या भेटीसाठी नवीन धमाकेदारशी सॉन्गची अपडेट घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, हे सॉन्ग स्पेशल क्रिकेट सॉन्ग आहे आणि हे सॉन्ग प्रेझेंट केलेलं आहे आकाश बसवत यांनी. तर मित्रांनो, हे सॉन्ग लवकरच आपल्या भेटीसाठी येत आहे. तर मित्रांनो, या सॉन्गमध्ये कोणी कोणी ॲक्टिंग केलं आहे किंवा या सॉन्गच्या मागे कोणी कोणी मेहनत घेतलेली आहे, चला आपण या आपल्या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, गाण्याचे नाव आहे माझी हारी खेळाय ये क्रिकेट. मित्रांनो, हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे आकाश बसवत यांनी. तसेच मित्रांनो, या गाण्यामध्ये लिरिक्स हे गाणं लिहिलेलं आहे आकाश बसवत अक्की यांनी. या गाण्यामध्ये सिंगिंग केलेले आहे यतीन वाळान आणि संजना रावते यांनी. मित्रांनो, या गाण्याला म्युझिक आणि हे सॉन्ग मिक्स मास्टरिंग केलेलं आहे RK king यांनी. या गाण्यामध्ये कलाकृती केलेली आहे ॲक्टर्स आहेत महेश उमरसाडा, नैनिता काकरा, किरण वरठा आणि साक्षी पागी. मित्रांनो, या सॉन्गमध्ये डान्स ग्रुप आहेत मनीष कांबेरा, मयूर कांबेरा. मित्रांनो, या सॉन्गमध्ये व्हिडिओग्राफी केलेली आहे आशिष गणेशकर यांनी. तसेच मित्रांनो, या सॉन्गमध्ये पोस्टर एडिटिंग आहेत आकाश बसवत अक्की. तर मित्रांनो, महेश उंबरसाडा, किरण वरठा तसेच फिमेल कलाकार साक्षी पागे आणि नैनिता काकरा यांनी खूपच सुंदर अशी या सॉन्गमध्ये ॲक्टिंग केलेली आहे. तर मित्रांनो, हे सॉन्ग लवकरच आपल्या भेटीसाठी येत आहे. या सॉन्गचं टीजर अपलोड झालेलं आहे आकाश बसवत यांच्या यूट्यूब चॅनलवरती आणि हे फुल सॉन्ग आपल्याला बघायला भेटणार आहे आकाश बसवत यांच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, हे लवकरच सॉन्ग आपल्या भेटीसाठी येत आहे. तुम्ही त्यांचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये या सॉन्गची टीजरची लिंक आणि चॅनलची लिंक देऊन ठेवलेले, जाऊन नक्की त्यांना सपोर्ट करू शकता. तर मित्रांनो, आपली अपडेट कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Shakha Bhai यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.